पुरुषोत्तम नारायण सुरश्रेष्ठ लक्ष्मीकांत वरप्रद अनेन तर्पणेनाथ प्रेतमोक्षो प्रदो भव.
सुनेत्रा पवार आलेले आहेत अखेरचं दर्शन घेण्यासाठी. 37 वर्षांचा या दोघांचा संसार होता आणि अर्थातच दादांनी सुद्धा अनेकदा सुनेत्रा ताईंसोबतच्या अनेक आठवणी शेअर केलेल्या. एक मुलाखत आपण घेतली होती सुप्रिया आणि सुनेत्रा पवार दोघींची, तर त्यामध्ये दोघींनी सुद्धा दादा नेमके कसे आहेत याबद्दल सांगितलं होतं.
हम्म.
म्हणजे दोघांचं अगदी लग्न ठरल्यापासून ते राजकारणामध्ये अर्थातच एकमेकांना वेळ देता येत नाही आणि ते स्वीकारलेलं असतं कुटुंबानं सुद्धा, पण त्या परिस्थितीत सुद्धा कसं हळवं मन आहे अजितदादांचं, जे ते प्रत्येक वेळी जपतात, कुटुंबाच्या पाठीशी उभे राहतात, ते किती संवेदनशील आहेत याची आठवण दादांच्या जवळ असलेला प्रत्येक व्यक्ती भेटल्यावरती नेहमीच सांगत असायचा की राजकारणाच्या पटलावर दादा जसे दिसतात, सभांमध्ये जसे दिसतात, ते जितके एक प्रकारे कठोर वाटतात किंवा रोखठोक वाटतात, तर ते तसे नाहीयेत.
हम्म. रोखठोक वाटतात.
हे कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती, मग त्या सुप्रिया सुळे असो, सुनेत्रा पवार असोत किंवा त्यांच्या जवळचा प्रत्येक व्यक्ती हे कायम अधोरेखित करत राहायचा आणि त्याचीच प्रचिती आज येते.
हम्म.
म्हणजे प्रचंड भावूक वातावरण आहे, कुणी कुणाला समजवायचं, कुणी कुणाला धीर द्यायचा, हाच इथे खरा प्रश्न आहे.
हम्म.
राजेंद्र पवार, रणजित पवार, श्रीनिवास पवार आणि पार्थ, जय, सुनेत्राताई आणि सुप्रिया सुळे हे सगळे आपल्याला पाहायला मिळतात. युगेंद्र पवार पण आहेत, रोहित पवार आहेत.
रोहित पवार आहे.
श्रीनिवास पवार हे सख्खे भाऊ आहेत अजित पवारांचे, छोटे सख्खे भाऊ. तर रणजित पवार, राजेंद्र पवार हे त्यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. आणि जेव्हा राजेंद्र पवार म्हणजे रोहित पवारांचे वडील आपल्या कट्ट्यावरती आले होते तेव्हा सुद्धा त्यांनी खूप आठवणी जागवलेल्या अजित पवारांबद्दलच्या आणि अजित पवारांचं निर्व्यसनी असणं ज्याबद्दल दादाही खुलेआम पद्धतीनं सांगायचे, राजेंद्र पवार सुद्धा त्याबद्दल बोललेले होते.
हम्म.
दादांच्या अनेक सवयींबद्दल त्यांनी भाष्य केलेलं होतं. दादांची स्वप्न असोत, म्हणजे अजित पवारांचं बारामतीसाठी सतत विचारशील असणं, सतत कृतिशील असणं आणि तो जो त्यांचा ध्यास आहे बारामतीच्या विकासाबद्दलचा आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाबद्दलचा, याबद्दल अर्थातच कायम पवार कुटुंबातला व्यक्ती असो, अजित पवारांचे कार्यकर्ते असो, राष्ट्रवादीचे किंवा इतर पक्षातले नेते असो, हे कायमच भरभरून बोललेले आहेत.
आणि बहुधा ते सफारीमध्ये जे व्यक्ती दिसत आहेत तर ते अजित पवारांचे चालक छापून सुद्धा आली आणि त्यांनी असं म्हटलं की अजितदादांना त्यांनी म्हटलं होतं, म्हणजे या बहीण आहेत अजित पवारांची बहीण विजया पाटील आणि नीताताई, तर दोघींसाठी पण म्हणजे ते अख्ख्या महाराष्ट्राचे दादा होते आणि बहिणींसाठी सुद्धा दादाच होते.
हं. हं. हं.
आणि भाऊ जाणं, आपल्या भावाचं असं आकस्मिक जाणं, हा धक्का सहन करणं, कारण या बहिणी काही राजकारणात सक्रिय नाहीत, त्यांना माहिती आहेत ते कौटुंबिक पातळीवरचे Ajit Pawar माहिती आहेत.
हं. हो.
अजितदादांनी बहीण म्हणूनच त्यांच्यावर कायम प्रेम केलंय.
हं.
म्हणजे ही आठवण सगळ्यांनी कायम सांगितली की दादा कुठेही बाहेर गेले तर दादा आवर्जून सुनेत्राताईंसाठी आणि त्यांच्या बहिणींसाठी, सगळ्या बहिणींसाठी, म्हणजे फक्त सख्ख्या बहिणींसाठी नाही, साड्या आवर्जून आणायचे.
हं, हं. हं. हं.
आणि दादांची साड्यांची जी चॉईस होती त्याचं कौतुक या बहिणींनी असो, सुनेत्राताईंनी असो, सुप्रियाताईंनी असो, अनेकदा केलेलं आहे.
हं.
तर विजया पाटील सगळ्यात मोठ्या भगिनी अजितदादांच्या, त्यानंतर Ajit Pawar, मग नीता पाटील आणि त्यानंतर श्रीनिवास पवार, असं अनंतराव पवारांचं हे सगळं कुटुंब.
हं. श्रीनिवास पवार.
अनंतराव पवार खूप लवकर गेले आणि त्यामुळे बहिणींना एक प्रकारे आधार हा अजितदादांचा राहिला. आणि राजकारणात दादा पहिल्यापासून सक्रिय, कमालीचे ऍक्टिव्ह आणि घरामध्ये सुद्धा अर्थातच म्हणजे दादांची शिस्त असो, दादांचा वक्तशीरपणा असो, दादांचं नीटनेटकं राहणं असो, हे जसं राजकारणात वेळोवेळी अनुभवता यायचं, अर्थात ते तसं घरामध्ये सुद्धा अनेक जण अनुभवायचे आणि त्याबद्दल सगळे बोलायचे सुद्धा.
हं.
तर आपल्या भावाला अखेरचा, म्हणजे आपल्या दादाला अखेरचा निरोप देणं हे अर्थातच या सगळ्या कुटुंबासाठी आणि बहिणींसाठी सुद्धा खूप जड जात आहे.
हं. आणि अलीकडेच ज्याचा उल्लेख आपण करत आलोय गेले 2 दिवसामध्ये, तो म्हणजे त्यांच्या घरामध्ये झालेले 2 विवाह सोहळे. त्यानंतर दिवाळीच्या वेळी ही मंडळी एकत्र यायची, भाऊबीज असेल, आणि हे सगळे क्षण म्हणजे आता जेव्हा ह्या भगिनी असतील किंवा हे सगळे पुतणे असतील त्यांचे, तर त्यांच्या मनामध्ये ह्या आठवणी आता फक्त.
हो.